राजेंद्र आणि गाडेकर सामोरी बसले, मला हे काव्यगुरु दिसले. सुनील राजेंद्र आणि गाडेकर सामोरी बसले, मला हे काव्यगुरु दिसले, मला हे काव्यगुरु दिसले. यांना नाही गर्व कशाचा, यांना नाही गर्व कशाचा, नाही यांना स्वार्थ कशाचा. शब्दगंधच्या प्रगतीसाठी कष्ट घेतले फार, मला हे काव्यगुरु दिसले, मला हे काव्यगुरु दिसले. काव्य संमेलन नुकतेच झाले, काव्य संमेलन नुकतेच झाले, आमदार नगरसेवकही आले, आमदार नगरसेवकही आले. काव्य रंगात सर्व रंगले, मला हे काव्यगुरु दिसले, मला हे काव्यगुरु दिसले. शर्मिला ताई, शर्मिला ताई, पांडुळे मामा, शर्मिला ताई, पांडुळे मामा, भगवान राऊत, ढाकणे सर, शब्दगंधचे आहेत आधार. सर्व सभासद आनंदी दिसले, मला हे काव्यगुरु दिसले, मला हे काव्यगुरु दिसले. सुनील राजेंद्र आणि गाडेकर, सुनील राजेंद्र आणि गाडेकर सामोरी बसले, मला हे काव्यगुरु दिसले, मला हे काव्यगुरु दिसले. धन्यवाद.